नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज <clears throat> एक अतिशय खास सेवा खरं तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण आजची जी सेवा आहे ती फक्त त्याच लोकांसाठी आहे ज्या लोकांना कुठल्याही प्रकारचा सांसारिक मोह नाही आहे. म्हणजे कुठलं तरी माझं स्वार्थ आहे की माझं हे हे काम व्हावं, असं असं व्हावं, तसं व्हावं, ठीक आहे. सांसारिक मोह बाजूला ठेवून ज्या कुणाला फक्त स्वामींची तळमळ असेल, ज्या कुणाला फक्त स्वामी अनुभवायचे असतील, स्वामींना भेटायचं असेल आणि स्वामींचा सहवास ज्याला अनुभवायचा असेल, ही सेवा फक्त त्याच व्यक्तीसाठी आहे. ठीक आहे. तर जर आपल्याला खऱ्या मनाने बघा, प्रत्येक खरं तर जो खरा स्वामी सेवक असतो, खरा स्वामी सेवक, त्या प्रत्येक खऱ्या स्वामी सेवकाला नेहमीच वाटत असतं की आयुष्यात एकदा तरी जीवनात आपल्याला स्वामींचं दर्शन व्हावं किंवा स्वामी आहेत आपल्यासोबत, आपल्या आजूबाजूला, ही गोष्ट आपल्याला याचा अनुभव व्हावा, साक्षात्कार व्हावा, असं प्रत्येक खऱ्या स्वामीसेवकाला वाटत असतं. जीवनात तो दिवस प्रत्येक स्वामीसेवक त्याची वाट बघत असतो. पण बघा, स्वामी हे <clears throat> प्रत्येक व्यक्तीला भेटतातच असंही नाही आहे आणि खऱ्या स्वामी सेवकाला स्वामी भेटत नाहीत असं तर अजिबात नाही आहे. जो सच्चा स्वामी सेवक असतो, जो खऱ्या अर्थाने, खऱ्या भावाने, निष्काम भावाने स्वामींचं स्मरण करत असतो, सेवा करत असतो, त्याला स्वामी न बोलवता भेटून जातात. तुम्हाला बोलवायची गरज नाही, स्वामी भेटतात. ठीक आहे. तर अशाच स्वामी सेवकांसाठी एक छोटासा प्रयोग मी आज आपल्याला करायला सांगतोय. <clears throat> आणि खरं तर हा प्रयोग म्हणजे हा अनेक लोकांना आलेला अनुभव आहे. त्या अनुभवावरनं आपण स्वामींना साथ घालू आणि स्वामी आपल्याला भेटायला नक्की येतील कुठल्या ना कुठल्या रूपात. एकतर आपल्याला स्वामींचा सहवास तरी कुठल्या तरी प्रकारे 100% आपल्याला स्वामी आहेत हे जाणवणार आहे. स्वामी आपल्या असण्याची एक आपण ते आहेत तुमच्या आजूबाजूला याची ते जाणीव तुम्हाला नक्की करून देतील किंवा कुठल्याही रूपात, इतर रूपात ते भेटूसुद्धा शकतात. हे तुमच्या सेवेच्या भावावर अवलंबून आहे. तुम्ही जी सेवा करतायत ती कोणत्या भावाने करतायत याच्यावर अवलंबून आहे. तुमचा भाव जर सच्चा असेल, खरा असेल, तर स्वामी स्वतः तुम्हाला प्रत्यक्ष येऊनसुद्धा भेटतील किंवा कुठल्या तरी व्यक्तीच्या रूपात तरी भेटतील.
किंवा स्वामी तुम्हाला आवाज तरी देतील किंवा भास दिसतील तरी ते तुम्हाला काही ना काहीतरी 100% होईल. पण डिपेंड करतं तुमचा भाव काय आहे, तुम्ही कुठल्या भावाने सेवा करताय. ठीक आहे. तर बघा, एक छोटासा प्रयोग मी तुम्हाला सांगतोय, करून बघायला काहीच हरकत नाही. आपल्याला याच्यात ना काही पैसा लागतोय, ना खर्च करायचा आहे, ना काही करायचं आहे. करायचे काय, फक्त सेवा, वेळ द्यायचा आहे. तर बघा काय करायचं की आपल्या आजूबाजूला जिथे कुठे स्वामी समर्थ केंद्र असेल, दिंडोरी प्रणीत केंद्र असेल, जिथे रोजची स्वामींची नित्यसेवा आरती सकाळ संध्याकाळ होत असते रेग्युलर, अशा ठिकाणी केंद्रामध्ये <clears throat> आपल्याला काय करायचं आहे, 21 दिवसांपर्यंत म्हणजे 3 आठवडे, ठीक आहे, 3 आठवडे कमीत कमी आपल्याला केंद्रामध्ये सकाळी जायचं आपण अगदी लवकर, म्हणजे केंद्र सकाळी सकाळी जेव्हा उघडतं, 7 वाजता उघडतं असेल वगैरे, ठीक आहे, साधारण 8 वाजता, तर जे काही असेल तो टाईम माहिती करायचा आहे त्या ठिकाणी जाऊन. आणि केंद्र जेव्हा उघडतं ना सकाळी, तर त्या ठिकाणी सकाळी सकाळी पूर्ण केंद्र झाडू घ्यायचं आहे आणि केंद्रातला जो कचरा असेल म्हणजे झाडू मारायचा आहे, पूर्ण केंद्र झाडून काढायचं आहे आतून. ठीक आहे. तर फक्त एवढं करायचं, गेलं सकाळी सकाळी जायचं, स्वामींना मुजरा करा, नमस्कार करा आणि काही नाही मागायचं. याच्यात सगळ्यात महत्त्वाची अट हीच आहे की तिथे जाताना, ही सेवा करताना तुम्ही कुठल्याही प्रकाराचं लोभ घेऊन जाऊ नका. इव्हन मी सांगतो की स्वामी मला भेटावे हा सुद्धा लोभ घेऊन जाऊ नका मनात. फक्त जा आणि स्वामींना सांगा की स्वामी, पुढच्या 21 दिवस मी तुमची निष्काम भावाने ही सेवा करतोय, तुम्हाला मला या सेवेचं जे फळ देऊ वाटलं ते फळ द्या, नाही दिलं तरी माझी काही हरकत नाही स्वामी, मला फक्त तुमचं प्रेम पाहिजे, एवढं असं स्वामींना सांगा. आणि जायचं सकाळी, केंद्र आतून सगळं झाडून काढायचं, स्वामींना मुजरा करायचा, घरी जायचं, आपले कामं करायचे. एवढं काम करा फक्त 3 आठवडे करा, 21 दिवस. आणि या 21 दिवसामध्ये तुम्हाला काय अनुभव येतो आणि या 21 दिवसाच्या नंतर तुम्हाला काय अनुभव येतो, तुमच्या जीवनात काय बदल होतो, हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो मित्रांनो, जर तुमच्या मनात कुठल्याही प्रकारचा लोभ नसेल किंवा कुठल्याही प्रकारची अपेक्षा नसेल, निरपेक्ष भावाने, निष्काम भावाने स्वामींना सर्वार्थाने शरण जाऊन जर तुम्ही ही सेवा 21 दिवस पूर्ण केली तर मी सांगतो तुम्हाला, स्वामी इतका मोठा अनुभव देतील जीवनात या 21 दिवसामध्ये की जो तुम्ही कधीच आयुष्यभर विसरू शकणार नाही, एवढं नक्की. हो, पण अट इथे एकच आहे की तुम्हाला या 21 दिवसाच्या दरम्यान कुठल्याही व्यक्तीचं वाईट चिंतन करायचं नाही आहे, कुणाला वाईट बोलायचं नाही आहे, कुणाचं वाईट करायचं नाही आहे. होता होईल तेवढी इतरांना मदतच करा. मदत नाही करू शकत असणार तर काही हरकत नाही, करू नका, पण कोणाला त्रास होईल असं काही करू नका. तुमच्यामुळे या 21 दिवसात कुणाला त्रास झाला नाही पाहिजे. ठीक आहे. कुणी तुम्हाला त्रास दिला असेल तर तो तुम्ही त्याला त्याच्या भाषेत उत्तर देऊ नका. तुम्ही स्वामी सेवक आहात, स्वामींचे लेकर आहात याचं भान ठेवा आणि संयमाने घ्या. या 21 दिवसामध्ये स्वतःवर पूर्ण ताबा ठेवा, सगळ्या वाईट गुणांवर कंट्रोल ठेवा. 21 दिवसानंतर तुमचं जीवन 100% बदलणार आहे. फक्त 21 दिवस सर्वार्थाने शरण जाऊन स्वामींची एवढी सेवा करा. ऐकायला ही सेवा फार छोटी वाटते, पण या सेवेचं महत्त्व फार मोठं आहे, हे लक्षात घ्या. जन्मोजन्मीची आपली जी पापकर्म असतात, तुम्ही जेव्हा केंद्रात झाडू मारतात ना, तेव्हा स्वामी तुमच्या जन्मोजन्मीच्या पापांवर झाडू मारतात, हे लक्षात ठेवा. मी जास्त सांगत नाही याच्याबद्दल, तुम्ही हे करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतो हे मला कमेंट करून नक्की कळवा. ठीक आहे, आज एवढंच, बाकी काही इतरत्र सांगत नाही, एवढं करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करायला विसरू नका, मला आपला अनुभव नक्की सांगा. तोपर्यंत काळजी घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.